आम्ही चाललेले देवदर्शन आळंदी, पंढरपूर आणि स्टार्ट. ओके गाईस, पोहोचलेले मंदिराजवळ, विठ्ठल रखमाई मंदिर जवळ.
चप्पल बघा काही.
नाही, ही बासाकली ती, ही ही बासाकली ती.
मागे आले.
तिच्या थांबा, आता दोनशे किलोमीटर आलेलं आहे ना, आता सांगता लोकेशन येऊन नाही. ओके गाईस, सगळी आकारलेली, एवढी थंडी आहे. मेन म्हणजे फॉग डायरेक्ट अंगावरती येतो अंगा. ओके गाईस, तर आहे गणपती मंदिर, वाईचं गणपतीचं मंदिर. दर्शन घेतलेलं, आतमध्ये कॅमेरामॅन.
तर हाय फॅमिली, मी कुणाल तरी आपले आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत.
तर हाय फॅमिली, मी कुणाल झाले, आपल्या आजच्या व्हिडिओ स्वागत आहे. आणि आजचा आपला ब्लॉग आम्ही चाललेले देवदर्शन आळंदी, पंढरपूर आणि अक्कलकोट. चला, आता निघलेलं सगळी, वाजलेले साडेपाच. चला, अर्धी पब्लिक गेली बाहेर. चला, गाडी बसाची घाई झाली. बसशील ना, बसशील गाडी बरोबर. झाली का ऍडजस्ट? आजची सीटा कोण कोण आहे? हो लागल ब्रेक ब्रेक मारलं ना.
नाही तर पकडून ठेवले नाही जमल.
ओके गाईस, थांबलेला आता फुल तोडला उडपी, डिझेल पण फुल करून घ्यावा आता. ओके गाईस, थांबले नाश्ता करायला सह्याद्री वडेवाले. चला चला पटापट. ओके गाईस, नाश्ता कधी घेतलेला आहे सगळे. समर्थ उठला.
निश्चितपणे झोपलेले आहेत. कसं तरी झोपून दे, पण झोपून दे. की गँग झोपले रे, की झोपले उठून. सचिन मावनी तर फुल आराम घेतलेला आहे. ओके गाईस, तर आलेला थांबलेला आता जेवाळा. मस्त आहे की जागा बी मस्त आहे. ओय चट्टई मग रस्त्यांच्या इकात घेतली, चट्टई नव्हती आणली. चला आता मस्त जेवून घेऊ. शुद्ध शाकाहारी शनिवारवाले जास्त. ओके गाईस, जेवायला बसले. काय जेवायला?
Hello guys.
कारेला, भेंड, पनीर, चटणी.
भेंड, पनीर, चटणी,
Hello guys.
आजचा दिवस शाकाहारी. हा उद्या मामा, उद्या कुठं <laughs> यावंच लागतं.
Chicken, chicken, chicken.
नाच करते का? यावंच लागतं. मस्त जागा भेटली. चला आता जेवण झाले. पंढरपूर थोडा जवळ आहे, मग आपल्याला अक्कलकोटला जायचं. चला.
आलं बघे.
मी झोपू, मी झोपू, मी झोपू.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
नक्की झोपले. हो ओके गाईस, चला आता मस्त फ्रेश बी झालेलं. अक्कलकोटला पोचलेलो आहे. मस्त फ्रेश बी झालं कारण काय निघालेलं आहे. चला फ्रेश घ्या. वरती रूम घेतली होती. आता दर्शन करू, डायरेक्ट जाऊ आपण इथून पंढरपूरला. काय पंढरपूर जवळच आहे, इथं राहून फायदा नाही म्हणून मग पंढरपूरला जाऊया.
ओके गाईस, तर चला दर्शन एकदम मस्त झालेलं आहे स्वामी समर्थांचा. आता निघलेलो आहे पंढरपूरला, जाऊया पंढरपूरला, बघूया आता कसं काय तिकडे मस्त जाऊन. तोपर्यंत चॅनलला आपलं सबस्क्राईब करा कोणी केलं नसेल तर. आणि मावाला नेलेले आहे दवाखान्यात, तुम्हाला दिसत दिसत बघू दाखव बा. ही बाय यायला बस आली बस आली बस आली बस आली. ती बाई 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 गेली हो दवाखान्यात. तिची दुखत दार. अरे की बाई ही विषय घेऊन आले ती बोल नुसता खाना चालू. चला येईल तोपर्यंत बघूया. ओके गाईस, तर काय बाई कवा पंढरपूरमध्ये आलेला आहे, रूम नाही भेटत. एक ठिकाणी गेलो, रूम घेतला बितला सगळा केला ना, नंतर तिथे रूम मध्ये जामवलं, गाड्या वेळ चांगला वेगळा रूम वेगळा कॅन्सल केला, परत इकडे आलो.
देव मदल.
रूम बघता रूम भेटत नाही. पंढरपूरमध्ये खूप गर्दी आहे, वाटला बरं वारी झाली गर्दी नसेल पण जाम गर्दी आहे ना. ही पोरावी नको आणले बाबा मस्ती करून करून.
ही पोरा आणका ना पाणी
चला बघू आता गेले ना दादाचा बघता रूम, दादा भाऊ मामा बघूया.
स्टार्ट. खेळणी का खेळणी खेळणी केला नाही. मामा इकडे करते का? हा, ही बघ, ही बघ, ही- ही- मला मारते बघ, ही मला मारते बघ. आगाव कांची.
पाय खाली ठेव, पाय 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 खाली ठेव.
हिला नीट घे ना मी.
ये इकडे.
ओके गाईस, तर फायनल रूम घेतलेले ना बाबा, दमली पोरा, जेवायला पण आणलेलं पार्सलच, तर जेवून घेऊ. दोन रूम, एक दुसरी रूम इकडे, एक रूम ये, ये चलो. और ये देखो नजारा रूम के ऊपर से, और यही नजदीक मंदिर है, मंदिर आहे, तर बघू दर्शन होतं कसं काय. ओके गाईस, गुड मॉर्निंग. चला निघाला आता मस्त पंढरपूरचं दर्शन घेऊया. मग बघू गर्दी असली तर, नाहीतर मग मुख दर्शन घेऊया. बघू कसं काय. सगळे निघाले, सब वाईट वाईट आहेत सगळे. ये भाई वेटर हुआ, ये क्यों पहना है रे? हाँ ये क्या पहना है रे? ओके गाईस, सर आलेलं आहे चंद्रभागेमध्ये. आता मस्त पैकी हातपाय धुवूया.
यांनी टिकला लावला तर यो यो पसारा घेतला यो.
रितेश घेरा त्याला.
ओके गाईस, पोहोचलेले मंदिराजवळ, विठ्ठल रखमाई मंदिर जवळ. गर्दी फिट.
चप्पल बघा काही.
ओके गाईस, दर्शन झालेलं आहे, मुख दर्शन घेतला. गर्दी जाम आहे, मोबाईल बिबाईल आतमध्ये साफ पण नाही. हे बघा रास गर्दी.
लक्षातच आला नाही.
बाईची चप्पल बुट्टा सँडल नेली चोरून. नाही ही बासाकली ती, ही ही बासाकली ती.
लोटलेली ती मला परत बघत पा- मागे आले म्हणते मला काय समजत.
तिच्या बाई अर्धा दर्शनाची लाईन सोडून आलो. नंतर लक्षात आली का आमची हेच नाही. काय काय कुठं होती तू जबा? हा चला आता फोटो काढू इथं, मग निघूया. तुम्ही शॉपिंग करा आम्ही खातो.
दे मला दे.
अरे ए खा खा खा, खाऊन दाखव एकदा, खाऊन दाखव. शॉपिंग चालू आहे, शॉपिंग शॉपिंग. काय घे ना घे. ओके गाईस, तर पंढरपूर निघालेलं आहे, मस्त दर्शन बिर्शन झाला. त्यानंतर जेवलो पण, पण ते जेवाचा काय ब्लॉग बनवायचं लक्षात आला. निघालेला आम्ही आता, चला जाऊया. अरे आ कुठं जायचं आता? मांढर देवी, चलो मांढर देवी काली कालूबाई, चला
हे दरवाजा
जाऊन चॅनलला त्यावर सबस्क्राईब करा. गँगात अख्खी झोपला का आता, अख्खी जेवलं ना अख्खी झोपल.
कुणाला अनबॉक्सिंग कर.
हेच नाही बोलते.
तो असाच बोलतो दोनशे किलोमीटर.
काय बोलायचं आहे का?
मांढर देवी कालूबाई.
आंबा आता दोनशे किलोमीटर आलेलं आहे ना, आता सांगता लोकेशन येऊन नाही. मग दम घ्या जरा आता जरा. आता
हा.
जवळ आले ना मी तरी मी त्याच करतो. एक पण एवढं मोठं देवस्थान आहे, एक पण नाही.
तर मित्रांनो, मॅपने काही रस्ता बरोबर दाखवला नाही. मग तिथले आम्ही काही लोकांना विचारला, मग त्यावेळी रस्ता सांगितला. न एक तासानंतर आम्ही मांढरदेवीला पोहोचलो.
ओके गाईस, पोहोचलेले आहे काळू देवी, मांढर देवी. ओके ना, फॉग एक नंबर आहे बाई. दाखव चला आता वरती गेले फक्त दाखवतो तरी पण. यो बा खतरनाक बाई. सही सही सही. ओके गाईस, फॉग बघा, यो आकारला बाई. ओके गाईस, सगळी आकारलेली, एवढी थंडी आहे. <laughs> मेन म्हणजे फॉग डायरेक्ट अंगावरती येतो, अंगावर येतो खतरनाक. भेटली. वाव, एक नंबर बाई नजारा. हे आलो काळूश्वरी, कालूश्वरी ना बाई, कालूबाई स्वामाचं दर्शन घेऊ आता सकाळी सकाळच्या. ओके गाईस, लाईनीला आहे, गर्दी नाही जास्त, लगेच दर्शन. ओके गाईस, दर्शन झालेलं आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही. आता फॉग सिटी फॉग जामच आलेला आहे ना. एक नंबर देवस्थान हा, खतरनाक. माहित कालूबाई, कालूश्वरी. चला बघूया आता कसं काय.
ओके गाईस, चला मस्त आता रूम घेतलेले आहे.
राहू दे का, टाइम आहे आठ वाजता.
लवकरच वाजलेले न सात वाजले, सात ना आम्ही बसलेलो आता डाव टाइमपास आवरा लवकर डोमना दोष टाइमपास.
ऐ, आम्ही उतरलो ना मग
चला गँग, पत्ता पैसा लगाव, पैसा लगाव, जल्दी जल्दी. का गाईस, जेवायला पण मस्त गावठी कोंबडा दिलेला आहे बनवायला मस्त.
आम्ही रातभर चौकात.
जेवायला गेल्यावर भेटतो. चला सगळे डाव घेतलेले, एक डाव पी यांनी पैसे जेल आहे, जेल जेल पैसे जेल डावाला पाहिजे.
अकरा हजार बारा हजार.
येईल का डावाला सांगा आता, डाव येईल का नाही?
गजब बेइज्जती है।
येणार येणार बाय, मामाला येणार ना राव.
बेइज्जती करतो तू. डाव येईल ना भाऊ?
सांगा.
हा गुड मॉर्निंग गाईज. आता निघालेला आहे इकडून मांढरदेवी कालूबाई इकडून निघालेला, कालण्यात दर्शन घेतलं. आता जाऊ डायरेक्ट आपला वाईचा गणपती. मस्त आज चतुर्थी पण आहे, मस्त गणपती बाप्पाचं दर्शन. चला गँग बसत आहे गाडीमध्ये. थोडा पाणी पडतं आणि थंडी पण खूप लागत आहे. ए समर्थ समर्थ, हम्म थोडा कॅमेरावरती पाणी पडले. चला मग दिसेल ना काहीतरी वेगळा जनावर.
ती ना एकच ठिकाण आहे, इथंच असतं ती ना.
ती बा तिकडे बघ गौरी, ती बा
कुठे तो
काही नाही किंग बसली आहे ना, काला अडकला बाई सगळी वरती जायला लागले ना कोण. ओके गाईज, पोहोचलेलं आहे वाईचा गणपती मंदिराकडे. जाऊया आता, दर्शन घेऊया मस्त. यो मंदिर, वाव. ओके गाईज, तर आहे गणपती मंदिर, वाईचं गणपतीचं मंदिर. दर्शन घेतलेलं. आतमध्ये कॅमेरामॅन अलाउड नाही. दर्शन झालेलं आहे मस्त. आणि हा आहे शंकराचा मंदिर. चला आता मस्त दर्शन घेऊ तो पण महादेवाचं दर्शन घेऊ.
महादेवाचं दर्शन घेऊ.
आज सोमवार पण आहे, तो पण दर्शन होऊन जाईल मस्त. चला
मग तू इकडे ये थोडं एकदम पप्पा जवळ.
नाश्ता चालू आहे.
यांना ना तिघांना तीन डिपार्टमेंट मध्ये टाकून द्या. साध्या डोसामध्ये आहे का? मग इकडे तिकडे का तनवडतं?
ओके गाईज, चला आता नाश्ता झालेला मस्त. आता निघूया आणि जाऊया डायरेक्ट आता आळंदी. चला मस्त नाश्ता होता आज, उपवास एक टाइम खिचडी.
हो ओके गाईस, पोचलेला आहे आळंदी. खूप टाइम झाला, एक वाजला.
आणि शाळा चालू होती.
ओके गाईस, चला आलेला आळंदी पोचलो फायनली. बाबा पुण्याचे येताना बाबा आलाय नुसता वीस पंचवीस किलोमीटर एक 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 तासाच्या वरती लागला ट्रॅफिक होती. चला आता गँग चालली आपली पुढं मस्त. आता इंद्रायणीमध्ये आपण तो पाणी पाय धुवूया आणि मग जाऊया दर्शनासाठी. चला. बाईनी घातला गोगल, हिरो दिसतोय ना रे. चल मस्त मस्त रे.
तिकडे पण जावा का?
ओके गाईस, लागले आता लाईनीला आहे थोडी लाईन, दर्शन घ्यावं. पहिले इच्छा नव्हती झाली यांची दर्शन घ्यायची, झाली नंतर. ओके गाईस, दर्शन झालेलं आहे मस्त. आता जाऊया बाहेर, फोटो काढूया. दर्शन ओके. ओके गाईस, मका खाता हं? नल्या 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 कालपासून नल्या घेतल्या, नल्या का नल्या उपवास उपासाला मका खाता का नाही कमेंट मध्ये करून सांगा. चला पटापट. ओके गाईस, तर आलेले आता घरी. मस्त सुखाचा प्रवास झालेला आहे. सर्व देव देवदर्शन खूप चांगलं झालेलं आहे. आता आलेलं घरी. ब्लॉगला मला इथे सेंड करू. आजचा ब्लॉग पूर्ण तीन दिवसाचा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला कमेंट मध्ये सांगा. आणि आपल्या चॅनल नवीन चॅनलला ओके गाईज, यो लास्ट.